दिल्ली कोणती वेळ आम्हाला दिली?
15 जानेवारी.
पराची दिली का? 15 तारीख दिली ना? हा, 15 तारीख काय ते गेली बे बाबा हे साहेब. कोणता वया जानेवारी महिना? हा, या मार्च महिना आला, तुम्ही गमता पाहून राहिले. बरं बरं, काही हरकत नाही. पुढचा महिना आमचाच आहे, बचावून राहायचा फक्त. हा, कशा गाड्या घेऊन येता? पुढचा महिना आमचा आहे, गरीबाचा. फक्त गावांदी येता तुम्ही, गाड्या घेऊ घेऊ, गाड्या घेऊ घेऊ या तुम्ही गावांदी. आमचाच महिना आहे, पुढचा महिना आमचाच आहे म्हटलं. हा, बरं, काही हरकत नाही. तुम्ही कशा पैशाला द्या या. हा, आमचा एखाद्याचा जीव पाहताना तुम्ही गेला पाहिजे म्हणून, आणि तुमचा जीव काही राहणार नाही. हा, तुम्ही मराले चाले, तुमचाही जीव काही राहणार नाही म्हटलं. हा, अरे बापरे, 50च्या साड्या नाही तर 100च्या असतील, गाडी भरून आणली तिनं. अरे बापा, 100ची साडी. हा?
अमयराव.
जाय गाव गाई, अखिन गादीवर बस. आता मत आलेस. नाही नाही, आता मत आलेस. साऱ्या गावात हिंडतो मी आता. ऑटो घेऊन शेण आणि हे ऑटो टाईट देतो. हा, साऱ्या गावात हिंडतो आणि हे ऑटो टाईट देतो मी की पहा बाबा. हा, आता या लेकरं उली उली टाकून बाया आल्या, हे माणसं आम्हाला कामच नाही. कामच नाही काय? तुम्हाला दुनियाभराचं काम आहे. आता हे निर्णय देसान तर बरं, नाही तर पहा तुम्ही बा. हो, लावूनच राहिली. निखा येते आणि तिच्या संग पब्लिक पाय मी नवनात राहणार. ते साजरपणाचं काय करा, आमचा बंदोबस्त नाही बसून राहिली तर. का व? ओ नवरात नाळा. हं? आमचा बंदोबस्त नाही बसून राहिली, त्या साजरपणाला चाटा काय? चाटा काय? मुंबईला गोरी जात, हा? दिल्लीला जात, हा? आणि शेतकरी निरा हे रस्त्यावर पडले. हा? काही निर्णय, काही माणसं की कुणसवा तुम्ही गादीवर बसणे आले. असे किती घरे फुल नाही फुलाचीच फकडी द्या, आम्ही खुश राहतो. फुल नाही फुलाची फकडी द्या, आम्ही खुश राहतो. आमचे इलाज काय होऊन राहिले तर आमचं आम्हाला माहित, आणि तुम्ही गादीवर हा. हा? फुकटच्या जमिना घेतल्या, कधी तुमचं बरं नाही होईल, तुमच्या एकशे टोन होती. हा, हे बी पा. नाहीतरी मग ते हात अटक होते, काय ना मेला. आणि आम्ही पा कसा कडक हा.
हा, उली उली किरा साऱ्या Amravati त. या नवरीत रानात साड्या वाटायला आली. परत परत का आमची म्हणजे आम्ही भोंगायला फिरून राहिलो काय वा? राणा? आम्ही भोंगायला हिंडून राहिलो काय? नवनाथ नारा तू आम्हाला झाक झाकतो परत काय आली मोठ्या गाड्या घेऊन शेण्या पोलीसवाले सोबत, पोलीसवाले सोबत आम्ही काय भोंगायला हिंडून राहिलो काय? करजगावच्या अंदर भोंगायला हिंडून राहिलो काय? हा कलेक्टर साहेब हा हा, लावूनच राहिली, लावूनच राहिली. इथं येते तिच्या संग पब्लिक स्वामी नवनाथ राणा. त्या सादरपणाचं काय करा, आमचा बंदोबस्त नाही बसून राहिली तर गावा नवनाथ राणा. आमचा बंदोबस्त नाही बसून राहिली त्या सादरपणाला चाटा काय, चाटा काय? मुंबईला गोरी जात, हा दिल्लीला जात, हा आणि शेतकरी निरा हे रस्त्यावर पडले. आ काही निर्णय, काही माणसं की कुमसवा तुम्ही गादीवर बसण्या आले असे किती करे. फुल नाही फुलाचीच फकडी द्या आम्ही खुश राहतो. फुल नाही फुलाची फकडी द्या आम्ही खुश राहतो. आमच्या इलाज काय होऊन राहिले तर आमचं आम्हाला माहित आणि तुम्ही गादीवर हा हा फुकटच्या जमिना घेतले, कधी तुमचं बरं नाही होईल. तुमच्या एक शैतान होते हा ते नाहीतरी मग ते हात अटक होते काय ना मेला. आणि आम्ही का कसं कळ का हा उली उली किराणा साऱ्या Amravati त पाय माय मी नवनाथ राणा वाजते तिचा पाना नवनाथ राणा चालली म्हणा चालली आज तर वराली भेट नाही ह, नाहीतरी मामांग पुढे कोणी नाही ह. हा हा मस्त एसी मध्ये झोपली, गरीबाचा काही तिच्यापाशी न्याव नाही येते. पा माय सादरपण आणि आमचं सादरपण कुकडे गेलं व? हा आमच्या वावर असून शन्या नाही, आमच्या वावर असून शन्या. आ बालक मंदिर होती ना तू, काय केलं हो बाई, काय केलं माय? आ आ यशोमती ठाकूर, अरे बापरे, 50च्या साड्या नाही तर 100च्या असतील, गाडी भरून आणली तिनं. रे बापा, 100ची साडी.
आ? जाय गाव गाई, अखिन गादीवर बस. आता मत आलेस. नाही, नाही, आता मत आलेस. साऱ्या गावात हिंडतो मी आता. ऑटो घेऊन शेण आणि हे ॲडव्हर्टाईज देतो. हा. साऱ्या गावात हिंडतो आणि हे ॲडव्हर्टाईज देतो मी की पहा बा. हा? आता हे लेकरं उली उली टाकून बाहेर.
इथं लटकून बसतो. जा तिकडं मरा, का वाचा बरं. अगोदर कलेक्टरला देतो, डबल मी घेतो इथं. हा? माजल्यावानी करून राहिले तुम्ही मादरचोद सरकार. माजल्यावानी करायला आमची परीक्षा पाहून राहिले का तुम्ही? काल एवढी मी पडली, मला माहीतही नाही किती जणांना उचलून नेलं आणि काय केलं तर. मग मला जाग आल्यावर म्हटलं, इथं कुठं आणलं मला, हा? हा? अशी गोष्ट झाली या मादरचोद सरकारचे, हरामखोरायचे. एकनाथ शिंदे कुठे आहे तो? ये बरं सामने त्याले, भडवी त्याले. हा? मी आम्हाला नाडून राहिला, आमचे वावरं घेते का? आमचे वावरं आम्हाला परत करा. नसं तुम्ही पैशाची भरवायची देत आमच्या जमिना आता द्या, ज्या आम्हाला स्वस्त्या भावाने पैसे दिले तर आम्ही असं म्हणू का तुम्हाला मक्ता दिला होता तितका आम्ही पैसे वापस करणार नाही, पण आमच्या जमिना वापस करा, आम्हाला मोबदला नसेल देत तर. आमच्या जमिना तुम्ही इतके दिवस घेतल्या, तुम्ही आम्हाला स्वस्त्या भावाने पैसे दिले, ते तुम्हाला आम्ही जमिना मक्त्याने दिल्या होत्या, ते ठरवून तुम्ही तुमचा हे करून विचार करून आमच्या जमिना आमच्या परत आमच्या नावाने वापस करा, नसेल तुम्हाला मोबदला देणं होत. किलो आणि इथं वाटते आम्हाला साड्या. तुम्हाला पुरत नाही आमच्या. हा? जाडी बाई आपली तर तरी लंगोटच घ्यावं लागते. हा? बायाच्या आता कोणत्या जाड्या आणि कोणत्या पतल्या अशा साड्या वाटते काय तर आम्ही निवडून आलो पाहिजे. हा? असे आमचे हाल लावले कर ना माया बहिणीचे, नैतुरण्या पोऱ्याचे हाल लावले कर ना. पायदळ मोर्चात गेलो आम्ही 15 तारखे, 15 तारखेला घोषणा दिली, आम्ही इथून नेहरू मैदानातून पायदळ निघालो. तर 14 तारखे, 13 तारखेला पोहोचलो आम्ही तिथं. सीताबर्डीवर होतो आम्ही मुक्कामी. तिथून पोलीस लोक आले आम्हाला उठवाले, उठत नाही म्हटलं आम्ही इथून. काय तिथं आम्हाला आश्वासन दिलं का देऊ बा 15 तारखेला जानेवारी. आम्हाला आनंद वाटला, आम्ही म्हटलं आता.